कोल्हापुरातील हॉटेल सयाजीमधील बसंत बँकेट हॉलमध्ये मेश प्रदर्शन सुरू झालंय. विविध प्रकारच्या साड्या, ज्वेलरी, ड्रेस मटेरियल, गृहसजावटीच्या वस्तू आणि अनेक वैविध्यपूर्ण आणि उपयुक्त साधनांची व्हरायटी या प्रदर्शनात पाहायला मिळते. 2 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे केवळ 3 दिवस हे प्रदर्शन सुरू असणार आहे. आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त मेश प्रदर्शन कोल्हापुरात आयोजित करण्यात आलंय. हॉटेल सयाजी इथं सुरू झालेल्या 3 दिवसाच्या प्रदर्शनातून भव्य शॉपिंग फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनात विविध प्रकारच्या साड्या, ज्वेलरी, ड्रेस मटेरियल, गृहसजावटीच्या वस्तू आणि साधनं, बॅग्ज, डिझायनर ड्रेसेस यासह अनेक नाविन्यपूर्ण उत्पादनांचा समावेश आहे. प्रत्येक उत्पादन अत्यंत दर्जेदार आणि वैशिष्ट्यपूर्ण असेल याची काळजी घेण्यात आली आहे. आजवर कधीच कुठे पाहिल्या नसतील अशा साड्या आणि ड्रेस मटेरियल ही या प्रदर्शनाची खासियत आहे. त्यामुळंच महिला वर्गासह सर्व कोल्हापूरकरांनी या शॉपिंग फेस्टिवलला भेट द्यावी आणि खरेदीचा आनंद घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. सयाजी हॉटेलमधील बसंत बँकेट हॉलमध्ये 2 फेब्रुवारीपर्यंत सकाळी 11 ते रात्री 9पर्यंत हे प्रदर्शन खुलं असणार आहे.